स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवतोय मुंबई स्टाईल पावभाजी. ही पावभाजी एकदम तुम्ही झटपट बनवू शकता. त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. इथं मी फ्लावर घेतलाय. फ्लावर स्वच्छ निवडून त्याला गरम पाण्यातून काढून घेतलंय. एक गाजर घेतलंय, दोन बटाटे, ओला वाटाणा, तीन कांदे, तीन लहान टोमॅटो, बीट, सिमला मिरची, कोथिंबीर. आता हे सगळं आपण कट करून घेऊया. पावभाजी करायला जेवढा वेळ लागत नाही त्याची पूर्वतयारी करायला तेवढाच वेळ जातो. आता ह्या सगळ्या भाज्या आपण कट करून घेऊयात. सुरुवातीला बटाटा, बटाट्याची साल काढून स्वच्छ धुवून घेतलाय. पावभाजी हा असा प्रकार आहे, आधी काम आणि मग आराम. पावभाजी बनवायला जेवढा वेळ लागत नाही ना तेवढं त्याची पूर्वतयारी करायला वेळ लागतो. आपण या पद्धतीनं सगळ्या भाज्या कट करून घेऊयात. सुरुवातीला बटाटा, बीट इथं यासाठी घेतलंय की त्यामुळे पावभाजीला वेगळा असा फूड कलर घालायची गरज लागत नाही. बीटाने खूप छान रंग येतो, त्याच्यासाठी एक बीट घालायचं. आता इथं जेवढ्या भाज्या आपण शिजायला घालणार आहे तेवढं आपल्या कट करून झालंय. त्याच्यामध्ये फ्लावर, बटाटा, वाटाणा, गाजर, बीट हे घेतलंय. आता गॅसवरती इथं एक कुकर गरम करायला ठेवलाय. त्याच्यामध्ये सुरुवातीला घालून घेऊयात थोडंसं तेल. तेल छान थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये घालून घ्यायचं सुरुवातीला थोडंसं एक चमचाभर बटर. बटरनी काय होतं, ज्या भाज्या आपण शिजवून घेतल्यात ना त्याला एक वेगळं टेक्स्चर येतं आणि छान चव येते. त्यामुळं त्याच्यामुळं त्याच्यामुळं बटर स्किप करायचं नाही, तेलाबरोबर थोडंसं बटरही घालूनच घ्यायचं. आणि थोडंसं गरम झालं की सुरुवातीला जातील जिरे. जिरे थोडेसे फुलले की आपल्या भाज्या घालून घ्यायच्या. सुरुवातीला बटाटा, फ्लावर, गाजर, बीट हे थोडंसं छान मिक्स झालं की त्याच्यामध्ये घालून घ्यायचा हा वाटाणा. थोडंसं मिक्स करून घेऊयात. कलरफुल भाज्या किती छान दिसत आहेत ना. आता त्याच्यामध्ये घालूयात थोडीशी हळद, पावभाजी मसाला थोडासा, थोडीशी मिरची पावडर. आपण नंतरही थोडे मसाले वापरणार आहे, त्यामुळे आता बेतानेच घालायचे. आणि भाज्यांच्या अकॉर्डिंग थोडंसं मीठ, म्हणजे भाज्यांना जेवढं हवं असेल तेवढं मीठ घालून घ्यायचं चवीनुसार. परत एकदा व्यवस्थित मिक्स करूयात. छान भाज्या मिक्स करून झाल्यात. आता थोडंसं एक कपभर पाणी घालून घ्यायचं. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. भाज्यांना छान मसाला लागलाय. आता याला तीन शिट्ट्या काढून घेऊयात. एक शिट्टी मोठ्या फ्लेमवरती आणि दोन शिट्ट्या मीडियम फ्लेमवरती, अशा तीन शिट्ट्या एकूण आपण काढून घेणार आहोत. कुकरच्या शिट्ट्या होत्यात तोपर्यंत आपण कांदा, सिमला मिरची आणि टोमॅटो कट करून घेऊयात. आपण आता सिमला मिरची कट करतोय. सिमला मिरची अशी एकदम फाईन चॉप करायची. कांदा आणि टोमॅटो जसा आपण कट करणार आहे ना तसा. बऱ्याच वेळा काय होतं की पावभाजी बनवताना काही काही जण सिमला मिरची पण भाज्यांबरोबर शिजायला घालतात, तर तसं करू नका. त्याने काय होतं, सिमला मिरचीला एक स्वतःचा उग्र वास असतो, तो सगळ्या भाज्यांना लागतो आणि पावभाजीची टेस्ट खराब होते. त्यामुळे सिमला मिरची आपण ज्यावेळी कांदा टोमॅटो परतणार आहे त्यावेळीच घालायची, जेणेकरून त्याचा उग्र वास जातो आणि भाजीला त्याचा वास येत नाही आणि टेस्टही छान होते. त्यासाठी सिमला मिरची शिजवून न घेता अशी एकदम कट करून घेऊयात, त्यामुळे आपली पावभाजी एकदम टेस्टी होईल. सिमला मिरची आणि कांदा तर पटकन चिरून होतो, पण टोमॅटो चिरताना बऱ्याचदा काय होतं, पटकन कट केला जात नाही. मग काय करायचं, चाकू घ्यायचा, आपला एक चहा प्यायचा कप असतो, त्याची मागच्या साईडवरती चाकू थोडासा असा रफली एक सेकंदभर घासून घ्यायचा फक्त. खूप छान धार लागते याने. आता बघू शकता तुम्ही, इझिली टोमॅटो कट होतो. खूप शार्प अशी धार लागते या गोष्टीने कपाच्या मागच्या बाजूनी. मग तुम्ही कुठल्याही चाकूला असं केलं ना, खूप इझिली भाज्या कट केल्या जाऊ शकतात.
कांदा कट करताना काय होतं, बऱ्याचदा काही काहींना एकदम फाईनली चॉप कांदा कट होत नाही, तर जेवढा पॉसिबल आहे तेवढा असं उभे कट करून घ्यायचे कांद्याला दोन्ही साईडून. आणि हा जो कांद्याचा भाग आहे ना, इथून इथून मध्ये एक एक कट द्यायचे दोन्हीच्या या पद्धतीनं आणि परत कट करायचा. हवा तसा आपल्याला पाहिजे तेवढा बारीक कांदा कट होतो. तुम्ही बघू शकता किती फाईन कांदा एकदम चॉप झालाय. याच पद्धतीनं आपण सगळे कांदे चिरून घेऊयात. टोमॅटो आणि सिमला मिरचीच्या तुलनेत कांदा चिरायला फारसा वेळ लागत नाही, तो पटकन चिरून होतो. इथं आता आपला सिमला मिरची, कांदा, टोमॅटो बारीक चिरून झालाय. त्याचबरोबर मी बारीक अशी कोथिंबीरही चिरून घेतले आणि बाकीचं साहित्यही बघूयात. थोडीशी हळद, मिरची पावडर, मीठ, आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट घेताना ताजी घ्यायची, म्हणजे त्याने पावभाजीला फ्लेवर खूप छान येतो. बिर्याणी असो किंवा पावभाजी, पुलाव, कोणतेही प्रकार असले ना तरी आलं लसणाची पेस्ट ना ताजी बनवून घ्यायची, त्यामुळे ना त्याने एक पावभाजीला वेगळी टेस्ट येते. पावभाजी मसाला, बटर आणि थोडंसं तेल घेणार आहे आपण. आता आपण कुकर गार होईपर्यंत थोडीशी वाट बघूयात. आपण कुकर उघडून बघूयात. तुम्ही बघू शकताय छान अशा भाज्या शिजल्यात आणि कलरही तुम्ही बघू शकता एक नंबर आलाय. आपण जे मसाले टाकलेले असतात ना ते पूर्ण मसाले ह्याच्यामध्ये उतरतात. आता हे काय करायचं, ह्या भाज्या स्मॅश करून घ्यायच्या. आणि एखाद्या वेळी काय होतं की भाज्यांमध्ये जर खूप पाणी टाकलं असेल तर लवकर भाज्या बारीक होत नाहीत. मग काय करायचं, पाणी आधी साईडला काढायचं आणि भाज्या बारीक करून घ्यायच्या. आपण आता भाज्या छान स्मॅश करून घेऊयात. भाज्या छान शिजल्या गेल्यात त्याच्यामुळं इझिली बारीक होतात. तर भाज्या बारीक करताना खूप ही भाज्या इतक्या बारीक करायच्या नाहीत की त्याची पाक गाळ होऊन जाईल. थोडंसं क्रंची ठेवलं तरी चालते, म्हणजे थोड्याशा दाताखाली याव्यात खाताना अशा भाज्या ठेवायच्या, जास्तही बारीक करायच्या नाहीत. आता आपल्या भाज्या बारीक करून झाल्या. आता भाज्या साईडला ठेवून देऊयात आणि आपण भाजी फोडणी करून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये मी थोडं तेल गरम करायला ठेवले. आता त्याच्यात थोडंसं बटर घालून घेऊयात.
बटर असं थोडंसं मेल्ट होतंय तोपर्यंतच त्याच्यामध्ये सिमला मिरची घालून घेऊया. सुरुवातीला सिमला मिरची घातली कारण सिमला मिरचीला एक उग्र वास असतो, तशीच चव ही त्याची फारशी काही चांगली नसते. त्याच्यामुळं काय करायचं, सिमला मिरची थोडीशी बटरमध्ये फ्राय करून घेतली ना की त्याचा तो वासही जातो आणि त्याला एक छान चव येते क्रीमी अशी. त्यामुळे सुरुवातीला कांदा न भाजता सिमला मिरची भाजून घेऊयात. छान अशी एकसारखी भाजून घेऊयात, एक मिनिटभर परतूयात. पावभाजी बनवायला जेवढा वेळ लागत नाही तेवढं त्याचं प्रिपरेशन करायला वेळ जातो. एकदा की सगळं प्रिपरेशन झालं की तुम्ही दहा ते पंधरा मिनिटात इझिली पावभाजी बनवू शकता. सिमला मिरची छान आता अशी भाजली. आता घालून घेऊयात कांदा. कांदाही छान मिनिटभर परतून घेऊयात. कांदाही छान आपण मिनिटभर परतून घेतलाय. आता त्याच्यामध्ये घालूया टोमॅटो. टोमॅटो ही व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरची पटकन भाजली जावी त्याच्यासाठी एक थोडंसं त्याच्यात बारका चमचा मीठ घालून घेऊयात, जेणेकरून ते पाणी सुटून पटकन भाजलं जाईल. आणि ह्याच्यावर एक आता मिनिटभर झाकण ठेवून छान असं शिजून देऊयात. आता आपण झाकण काढून घेऊयात, एकदा हलवून घेऊयात. छान असं आपलं आता कांदा टोमॅटो भाजले. आता त्याच्यामध्ये घालून घेऊयात आपण बनवलेली आलं लसणाची पेस्ट. छान मिक्स करूयात.
थोडीशी कोथिंबीर, हळद थोडीशी, मिरची पावडर आणि राहिलेलं मीठ घालून घेऊयात. हे मीठ मी भाज्यांच्या हिशोबाने घातले, मगाशी भाज्या शिजवताना आपण मीठ घातले, त्यामुळं आता बेतानेच मीठ घालायचं. आणि हा पावभाजी मसाला, पावभाजी मसाला जर तुम्हाला कमी वाटला तर तुम्ही वरून थोडा ॲड करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. स्मॅशरने एकदा मसाला असा स्मॅश करून घेऊयात, म्हणजे एकसारखा मसाला होईल. कांदा, टोमॅटो, सिमला मिरची एकजीव होतील त्यासाठी असा मसाला करून घ्यायचा. थोडंसं ह्याच्यात पाणी घालून हा मसाला थोडासा आपण शिजवून घेऊयात. झाकण ठेवूया एक पाच मिनटं, म्हणजे त्याला छान अशी एक वाफ बसेल. आता आपण झाकण काढून बघूयात. तुम्ही बघू शकताय छान असा मसाला सुट शिजलाय, त्याला छान असं तेल पण सुटलंय. आता आपण ज्या भाज्या स्मॅश करून घेतल्यात त्या ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. भाज्या घालून घेतल्यानंतर एकदा हलवून घेऊयात. छान अशी भाजी आता मसाल्यामध्ये मिक्स करून झाले. आता सुरुवातीला ही भाजी खूप घट्ट झाली आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूयात. थंड झाल्यावरती भाजी अजून घट्ट होते, त्यासाठी पाणी घालून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला जेवढी पातळ हवी तेवढी तुम्ही पातळ करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता भाजीला कलर, टेक्स्चर एक नंबर आले. आता काय करायचं, भाजी तर आपली झाली आहे. आता ह्याला थोडंसं वरून बटर घालायचं आणि भाजीची टेस्ट खूप छान येते. वरून थोडंसं बटर घालायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि एक पाच ते दहा मिनटं ह्याच्यावरती झाकण ठेवून असं वाफ काढून घ्यायची. आता आपण झाकण काढून बघूयात. हा हा असला भारी सुगंध आला ह्याचा. आणि हे बटर जे मेल्ट झालेलं असतं ना त्याची एक वेगळी चव लागते पावभाजीत, खूप अशी क्रीमी चव असते ही. आता आपली पावभाजी तर तयार झाली आहे. पावभाजी एकदा व्यवस्थित हलवून घ्यायची. आता आपण पाव भाजून घेऊयात. पाव भाजताना असे मधून कट करून घ्यायचे.
इथं मी गॅसवरती गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाला की थोडंसं त्याच्यावरती बटर पसरवून घ्यायचं. बटर छान असं पसरलं की त्याच्यावरती थोडासा पावभाजी मसाला आणि थोडीशी चिरलेली बारीक कोथिंबीर घालायची आणि पाव असे शेकून घ्यायचे. आता ह्या बाजू या बाजूनीही बटर लावून घेऊयात. दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजायचे. तुम्ही बघू शकताय किती सुंदर आतून पाव भाजलेत. आता बाहेरच्या बाजूनेही तसंच सेम भाजून घेऊयात. दोन्ही बाजूनी छान असे आपले पाव भाजले गेलेत. ह्याच्यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण पावभाजी प्लेटमध्ये काढून घेऊयात. प्लेटमध्ये आपण पाव, कांदा, लिंबू, कोथिंबीर. आता आपण भाजी काढून घेऊयात. छान अशी पावभाजी आपली तयार झाली. बाहेर पडणारा पाऊस आणि अशी गरमागरम पावभाजी. बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरीच बनवून खाणं एक नंबर. बाहेरच्या खाण्याचा त्रासही होऊ शकतो, त्याच्यामुळे घरी बनवा. खूप छान अशी पावभाजी तयार होते. वरून थोडीशी आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडंसं बटर. बटरमुळे पावभाजीला छान चव येते. तुम्हाला आजचा पावभाजीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह.